नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar दिवाळीच्या शुभेच्छा. अरे ही दिवाळी जी आहे ना, टेकडीवर फुलांची दिवाळी चाललेली आहे. बघायचं आहे का? हे बघा, दाखवतो तुम्हाला. ही बघा फुलं, आहा हा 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 आहेत ना, अशी सगळीकडे फुलंच फुलं फुललेली आहेत. हा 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 असे फुलांचे ताटवे आहेत, ताटवे. आणि ही आता मी तुम्हा तुम्हाला दाखवतोय ती एका प्रकारची फुलं आहेत, पण अशी बऱ्याच प्रकारची फुलं आहेत. अरे हे काय झालं, हे काय झालं? सध्या माझा कार्यक्रम जो आहे तो शॉर्ट करण्याचा उद्देश असा आहे की उकिडवा बसणे. तो उकिडवा बसायचं सोडून मी उभा राहिलो. नाही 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 परत बसतो, परत बसतो. हा, काय माहिती आहे का, दुसऱ्याला खुश करण्याच्या नादामध्ये ना आपण स्वतःकडे फार दुर्लक्ष करतो. त्याचं हे उदाहरण आहे बरं का, की माझा पर्पज काय आहे तीन मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट करण्यामागे, की उकिडवं बसण्याची प्रॅक्टिस करणं. हे बघा ना, मी आता उकिडवा बसलेलो आहे, हा आहे ना. तर माझा पर्पज आहे उकिडवं बसण्याची प्रॅक्टिस करणं. पण बघितलं का, न कळत मला असं वाटलं की नाही यार, तुम्हाला ही फुलं दाखवून खुश करावं. तुम्हाला खुश करून मला काय मिळणार आहे सांगा, काय मिळणार आहे मला? पण उकिडवा बसून मला काय मिळणार आहे? उकिडवं बसून मला बरंच काही मिळणार आहे. अरे हे काय की माझ्या सगळ्या झिपऱ्या पुढे पुढे आल्या, जरा मी बाजूला करतो. ॲक्च्युली काय माहिती आहे का, मीच ते अशा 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 पुढे आणतो, पण मग व्हिडिओ काढताना त्या मध्ये मध्ये आल्या की मला जरा संकोच वाटतो. तर मुद्दा काय आहे, मुद्दा काय आहे की आपला फोकस आपल्यावर पाहिजे. हं, आपला फोकस आपल्यावर पाहिजे. हे सोशल मीडिया आहे ना, तर तो आपला तो आपल्याला दुसऱ्यांच्यावर फोकस टाकायला लावतो, असं माझ्या लक्षात आलं बरं का. कारण हे माझ्या केव्हा लक्षात आलं की मी जेव्हा सोशल मीडिया वापरणं बंद केलं ना, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, तेव्हापासून माझ्या लक्षात आलं की अरे मी हल्ली इतरांच्यावर फोकस करण्याच्या ऐवजी, इतरला इतरांची पर्वा करण्याच्या ऐवजी मी माझ्याकडे जास्त लक्ष द्यायला लागलेलो आहे. तर माझ्याकडे लक्ष दिल्यामुळे.